नील सांगतो मला गिअरवाली गाडी चालवायची बोलते ना, तो कसा ऑटोवाल्या चालवतो ना बिना गिअरच्या. बरं ठीक आहे, बरं चालव चल. जय शिवराय मित्रांनो. तर आपण आषाढी एकादशीला जाणार आहोत पंढरपूरला सतरा तारखेला. तर आपल्याला टोल नाक्याचा म्हणजे पास काढायचा आहे फ्रीमध्ये. टोलचं पैसे वाचतील काही असतील एक्स वाय झेड हजार बाराशे पंधराशे दोन हजार बस झालं ना तेवढं वाचले तरी. तर ते आता पास काढायला जाणार आहोत आपण. तर कोणाला काढायचं असेल तर काढा, पंधराशे रुपये वाचले तरी राहत झालं. तर आता पाणी कमी होऊ दे मग जाता मी. आपला रॉकेट पेट्रोल काहीच ना भाई, पेट्रोल ना बाबा इथं टाकीत मी. ते बाई ते बाई इथं ठेवले खिडकीवर. कॉल स्टार्ट मारू दे आता. आपण आहे ना बाबाकून आर सी बुकचा झेरॉक्स घ्यायला आले आहो. म्हणजे तेव्हा आपण ते आर टी ओ ऑफिसला टोल फ्री पास मागू आपण. तर बघू आता बाबाकून घेऊ आपण, लगेच निघू. नील सांगतो मला गिअरवाली गाडी चालवायची बोलते ना, तो कसा ऑटोवाल्या चालवतो ना बिना गिअरच्या. बरं ठीक आहे, बरं चालव चल. रायडर भाई भाई मना नेशील चुकून येतो ना, रायडरच आहे तिला येईलच ना. चल तर आता आपण आहे ना आरसी बुकचा झेरॉक्स मारल्या ना, आता आपण जाणार आहोत हिरानंदनीचे. इथं तीन माकडं आहेत बा, त्याच्या खालती ब्रिजच्या खालती पोलीस असतात, ट्रॅफिक हवालदार. तिथं आपण जाऊन त्यांना सांगू आम्हाला पंढरपूरला जायचं आहे, टोल फ्री पास पाहिजे. बघू आता काय होतं तिथे गेल्यावर, ते दुसरे कुठे जायला लागतं ते तुम्हाला सांगता नंतर. ना आमचा मनन भाई असलं की मला टेन्शनच नाही काही ना. मनन भाई हो मग बघला हो बोलतो तो. चलो ब्रिजचे खालती तर ते सर आहेत, आता आपण त्यांना विचारू आपण. नाही तीन माकरा पोलीस चौकीमध्ये गेलतो मी हिरानंदनीला, तर त्याही आम्हाला काय सांगला, कारण आमच्याकडे फक्त आरसी बुकचा झेरॉक्स आहे, तर त्यांना इन्शुरन्सचा झेरॉक्स आणि गाडी जो चालवेल त्याचा लायसन्सचा झेरॉक्स पण पाहिजे त्यांना. तर आता वापस लायसन्सचा झेरॉक्स काढायला चालल्यावर ना बाबाकून इन्शुरन्सचा झेरॉक्स पण घ्यायचा आहे. म्हणजे फुकटचा टाइम वेस्ट झाला. गेल्या वर्षी गेलतो ना तेव्हा फक्त आरसी बुकचाच लागलेला झेरॉक्स.
आता जरा जास्त डॉक्युमेंट्स मागतात, राहू दे तर आता जास्त एक पंधरा वीस मिनिटं एक्स्ट्रा जातील. चलो, आमचं आहे ना इन्शुरन्सचं काम झालेलं आहे. तर तुम्हाला सांगतो बघा काय काय डॉक्युमेंट्स लागतील. झेरॉक्स, तर झेरॉक्स तुम्हाला लागतील आर सी बुकचा झेरॉक्स, इन्शुरन्सचा झेरॉक्स आणि आपला लायसनचा झेरॉक्स, आधार कार्डचा झेरॉक्स. हे आणलं ना की काम होईल. तुम्ही पेंधर फाट्यावर गेले ना तिथं बी चालेल, खारघरला पण चालेल, दोन ठिकाणी. तर आम्ही जाऊ आता सतरा तारखेला निघू पंढरपूरला. चलो.